आणि परिसरातल्या 9 गावात पूर्ण पाण्याने घेरा घातलेला आहे आणि आत्ताची परिस्थिती फार भयंकर आहे. पण तरी या 9 गावामध्ये कसल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. घरांचं नुकसान, घरात पाणी गेलेलं आहे, दुकानामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी गेलेलं आहे. त्याच्या बाबतीत प्रशासनाला आत्ता सोबतच होतं आमच्या प्रशासनाला सांगितलं की तात्काळ तिथं पंचायत मदत करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण पाहताय की हे अख्खा परिसर शेतीचा आहे आणि तो पाण्यात आहे. कापूस, सोयाबीन, ऊस तर कसाच दिसना आहे, ते ऊसाचं क्षेत्र आहे पण ऊससुद्धा दिसत नाही. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत आता हा गोदाकाठचा भाग आहे, 2 नद्या संगम आहे हा इथे. इथं जमीन खरडून जाण्याचं प्रमाण पण फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं ह्या सर्व गोष्टीची मदत तर मिळेलच, पण पहिली मदत शेतकऱ्यांना त्यांच्या हाताला काहीच लागणार नाही. ना कापूस, ना सोयाबीन, ना ऊस किंवा शेतकऱ्यांनी आत्ता घेतलेलं कुठलंही पीक त्याच्या हाताला लागत नाही. म्हणून मी विनंती करणार आहे सरकारला की जे नैसर्गिक आपत्तीत आज शेतकरी होरपळला जातो आहे त्यामध्ये सरकारने मोठं मन करून शेतकऱ्यांना मदत करावं. आणि मला खात्री आहे की हे महायुतीचं सरकार नक्कीच अशा कठीण परिस्थितीत सुद्धा शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहील.
8 दिवसातच बघायला गेलं तर आपण दुसऱ्यांदा पाणी आलेलं आहे.
नाही, तिसऱ्यांदा, म्हणजे 15 दिवसामध्ये तिसरी अतिवृष्टी आहे ही 15 दिवसामध्ये. आणि या तिसऱ्या अतिवृष्टीच्या परिस्थितीत पहिल्या दोनमध्येच काही राहिलं नव्हतं, थोडंफार वाटत होतं शेतकऱ्यांना काहीतरी हातात लागेल, पण आत्ता तर काहीच परिस्थिती नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पूर्णपणानं मदत मिळावी हे या ठिकाणी मी सरकारला विनंती करणार आहे आणि आपल्याद्वारे सुद्धा नक्कीच मी सांगू इच्छितो की सरकारसुद्धा पूर्णपणे या ठिकाणी मदत करेल.
विरोधकांकडून बघायला गेलं तर ओला दुष्काळाची मागणी देखील होती, त्याच्याकडे कसं बघता?
एक लक्षात घ्या की ओला दुष्काळ किंवा दुष्काळ ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारच्या एकूण जे काही नियम आहेत त्या नियमात ओला दुष्काळ बसतो का? आहे या परिस्थितीमध्ये ओला दुष्काळाची मागणी मी पण केली. ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री रेल्वेच्या बीड नगर रेल्वेच्या उद्घाटनाला आले होते त्या दिवशीच मी त्या ठिकाणी मागणी केलेली. पण ओला दुष्काळाच्या पेक्षा कुठली गोष्ट जाहीर होण्यापेक्षा शेतकऱ्याच्या पदरात जे संकटात अडकले त्यांच्या पदरात जास्तीत जास्त पडावं.
या मताचा आता मी आहे.
ऑगस्ट महिन्याची जी मदत आहे ती बीड जिल्ह्याला भेटलेली आहे. 68 कोटीपैकी 30 कोटी परळी तालुक्याला मिळालेत.
56 कोटी आलेत, त्यापैकी 30 कोटी रुपये परळीला मिळाले. एक लक्षात घ्या की कुठं किती आली आहे, तर ही सगळ्या गोष्टी मदत पुनर्वसनच्या टप्प्याटप्प्यानं आपल्याला मिळतात. जसं जसं आपण क्षेत्र बाधित झालेलं वरती पाठवतो कलेक्टर ऑफिसकडनं शासनाकडं, मदत पुनर्वसनकडून पुन्हा ते वित्तकडं जातं आणि तिथून मदत ती आपल्याला मिळते. ते आणखीन मदत मिळेल ती सगळ्या जिल्ह्याला त्या बाधित क्षेत्राप्रमाणे मिळणार आहे.
जिल्ह्यातली परिस्थिती खूप बिकट आहे. सगळ्या मतदारसंघातच पावसाचा हाहाकार बघायला मिळालेला आहे.
या ठिकाणी परळी असेल, आष्टी, पाटोदा, शिरूर मोठ्या प्रमाणात, गेवराई मोठ्या प्रमाणात आहे, माजलगाव मोठ्या प्रमाणात बाधित आहे, केज आणि अंबाजोगाई मांजरा नदीमुळं फार मोठ्या प्रमाणात बाधित आहे. तर या परिसरामध्ये तसं जर पाहिलं तर सर्वाधिक आत्ताच्या 3 अतिवृष्टीमुळं आणि पूर आल्यामुळं गोदावरीला आणि पाणी सोडल्यामुळं सर्वाधिक बाधित हा जिल्हा बीड जिल्हा आहे.